जे ऑफिस आहे महाराष्ट्राचं त्या ठिकाणी मी आलतो आता आणि त्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझी भेट झाली, बोलणं झालं.
हां.
अं, त्यांनी आपल्याला पंधरा दिवसाची त्यांना आपण त्यांनी वेळ मागितलेला. पूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या प्रशिक्षणार्थी जेवढे आहेत त्यांचा सगळ्यांचा पगार किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जी अडचण आहे ती एकाच जिल्ह्यामध्ये एकाच माणसाच्या मार्फत लिहून घ्या. ती अडचण काय आहे त्या संदर्भात सांगा, त्या जिल्ह्यातल्या अडचण सॉल्व्ह करून त्याचा पगार करायला लावू, अशा पद्धतीचं साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी मी आपल्याला लाईव्ह त्यांच्याशीच बोलायला देणार होतो. आणि काही लोक अधिकारी काही काही मुलं जी काय आहेत ते फोन करतात आणि अधिकाऱ्यांना त्रास देतात साहेब तिथं, म्हणजे आर्य भाषा बोलतात.
अच्छा.
ते देखील त्या ठिकाणी साहेबांनी बोलून दाखवलेलं आहे. तिथले जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपल्याला बोलायचं बोलायचं असेल तर मी त्यांच्याकडे घेऊन जाऊ का मी हे त्या ठिकाणची जी भूमिका आहे तर परत एकदा मला रिटर्न जावं लागेल. आता मी गाडीत आलो परत.
अ, नाही राहू दे ना बाबा, तुम्ही बोलले ठीक आहे.
हा, म्हणजे अधिकारी इथं मी थोडं गाडी वळण आणतो, थोडं दाखवतो. हे काय झालंय की अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्याशी बोलत असताना उद्धटपणे बोलणं हे योग्य नाही सर.
हां, बरोबर.
हा, आणि जे अधिकारी आहेत ना ते त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे किंवा त्यांच्याशी बोलल्यानंतर आपलं काम आहे त्यांच्याकडं, तर आयुक्त आहेत, कमिशनर आहेत, त्यांच्याशी जर उद्धटपणे जर बोललं तर उपयोग नाही सर.
मग आपलं ते पुढचा कार्यकाळ वाढणार नाही.
नाही, कार्यकाळ वाढायचा ते तक्रार त्या ठिकाणी सांगत होते की तिथले जर फोन उचलले तर डायरेक्ट फोन करून अशा पद्धतीने बोलणं जर बोललं तर मग ते चुकीचं वाटतं.
<chuckles>
आम्हाला नम्रतापणाने त्या ठिकाणी बसवलं, चहा पाजला, बोलणं केलं, मग एवढं सगळं चांगलं असताना आपण त्या गोष्टी समंजसपणाने आपण घेऊ शकतोय.
हां.
जर तुम्ही म्हणले तर मी आयुक्त साहेबांच्याकडे जावा, तर मी आयुक्त साहेबांच्याकडे वरती जायला तयार आहे.
नाही, नाही, काही अडचण नाही बाबा.
हा, म्हणजे हे कोकण भवन आहे समोरचं बघा,
हं.
तर दाखवणार सर सगळं.
हो, हो.
सावकाश जा.
एक मिनिट सर, दाखवतो दाखवतो तुम्हाला.
बरं.
नमस्कार.
हां. प्रधान सर, आज आज तो तुम छाए हुए हो.
हो साहेब, मी इकडेच आहे महाराज सोबत. एक मिनिट, हे दाखवतो तुम्हाला.
आज के प्रधान आज के प्रधान तो आप ही हो. मंत्रालयामध्ये ना?
हा,
बरोबर.
बोला सर.
साधारणतः प्रधान साहेब, पगारी संदर्भामध्ये किती दिवसामध्ये त्यांनी काढून सांगितलं की कधी कधी होईल पगार?
ते बाबा बा बाबाच बोलले त्यांच्यासोबत.
अच्छा.
आणि बाबा बोलले त्यांच्यासोबत. बाबा सांगतात तुम्हाला. हे घे, एक मिनिट बोला बाबासोबत.
सर
हा वा.
पगार संदर्भात ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जी अडचण आहे त्या संदर्भात पूर्ण सांगितलेलं आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये तेही मार्गस्थ लागेल.
हं.
पण पगार एक दुसरा विषय असा आहे की सरकारी आस्थापनामध्ये, म्हणजे खाजगी नाही पण सरकारी आस्थापनामध्ये जे काम करतात त्याचं व्हेरिफिकेशन चालू म्हणजे माहिती घेणार चालू आहे की त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यामध्ये उद्या पत्र निघेल आणि तिथले जे आयुक्त आहेत जिल्हा वाईज, तर ते त्या ठिकाणी त्याची पाहणी करून त्या ठिकाणी तो विषय मार्गस्थ लागणार आहे. त्यामुळं काय अडचण नाही, पगार शंभर टक्के होऊन जाईल, त्यात काही काळजी करायची गरज नाही सर.
बरोबर. मग आता पुढची पुढची दिशा कशी असणार आहे तुमची?
फक्त माझी आपल्याला विनंती आहे, प्रशिक्षण प्रशिक्षणार्थीला विनंती आहे की आपण कुठल्याही पद्धतीनं भावनेच्या भरामध्ये कोणाला देखील कुठल्याही अधिकाऱ्याला अशा पद्धतीने बोलणं करू नये, ही एक माफक अपेक्षा माझी आहे सर.
तुम्ही सध्या आता हां. बरोबर. अ, बाबा त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, जानेवारी, फेब्रुवारी महिन्याचा काही विद्यार्थ्यांचा अटेंडन्स अपलोड करायचं राहिलं.
कुठल्या कुठल्या महिन्याचा पगार राहिलाय सर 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 कुठल्या कुठल्या महिन्याचा पगार राहिलाय त्या प्रत्येक महिन्याचा पगार एक ना एक रुपया तुम्हाला देतो साहेब म्हणून त्यांनी सांगितलेलं मला.
अच्छा.
कुठलीही अडचण असेल तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला देऊ.
बरं.
मग सांगा.
सांगितलं सहाय्यक आयुक्त आहे ना.
आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाय्यक आयुक्त जे आहेत ते त्या जिथं जास्त आस्थापनामध्ये काम करतात त्या ठिकाणी जाऊन निरीफे एक मिनिट, मी हे जरा लय अवघड शब्द आहे, जरा हे बोलते.
हां.
तर विषय असा होता की हे जे पेमेंट थांबलं आणि टॅब बंद झाला, याच्या मागचा दृष्टिकोन असा होता की पेमेंट अपलोड करण्यासाठी म्हणजे अटेंडन्स अहवाल अपलोड करण्यासाठी यांना चार महिने कसे लागले, चार महिने पाच महिने असे लागू शकतात का?
हां. बरोबर.
तर ते खरंच ऍक्च्युअल मध्ये प्रशिक्षणार्थी आहेत की नाही हे आता सहाय्यक आयुक्तांना आज संध्याकाळपर्यंत आदेश भेटतील की तुम्ही त्या आस्थापनावर जा, तिथं व्हेरिफिकेशन करा की नेमकं या व्यक्तीचं काय राहिलं होतं. मग तिथं मी त्यांना सुचवलं की मधातले जे दोन महिने गेले शिक्षण विभागाचे, तर त्याच्यामुळे ते दोन महिने मायनस करून त्यांचं एक व्हेरिफिकेशन बाकी होतं, त्याच्यामुळे हा वेळ तिथून निघून गेला. आणि त्या आस्थापनावाल्यांना सुद्धा कळलं नव्हतं ते की नेमका यांचा अपलोड कसा करायचा. त्यांच्या जोपर्यंत ट्रेनिंग झाल्यात तोपर्यंत तीन चार महिन्याचा स्पॅन निघून गेला होता. तर ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही, पण आम्हाला पूर्ण पारदर्शकता पाहिजे आणि त्याच्यानुसारच काम होईल. एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करून सगळ्यांचे अटेंडन्स अहवाल सबमिट करून दोन दिवसांनी क्लिअर करून.
ठीक आहे, पुलाखाली आहे, पुला पुलाखाली असतो.
आणि उपोषणचं बाबा बाबांनी लेटर तुमच्या ऑफिस पुढे.
हा हा आणि जर समजा अल्टिमेटमचा विषय आलाच परत तिथं की जर आमचं हे पंधरा ते वीस दिवसातनी काम झालं नाही तर आम्ही उपोषणाला तुमच्या ऑफिसच्या समोर येऊन बसू, असा अल्टिमेटम तुकाराम बाबांनी दिलाय.
आपण तिकडे आलो का रे? बाराची गाडी काढली होती ना, बाराची गाडी करून त्या रोड लागली होती त्या रोड नाही.
आणि ते बोलले की त्याचं कामच पडणार नाही, त्याच्या आधीच आम्ही तुमचं म्हणजे कसं आहे, कर्तव्य दक्ष लोक दिसले तिथं.
बरं.
जे कौशल्य विभाग मुंबईचा आहे ना, शंभर टक्के सर एवढा मानपान केला त्यांनी की बसायला खुर्ची आणि अधिकारी उभे, म्हणजे आम्ही बसलो प्रशिक्षणार्थी आणि अधिकारी उभे होऊन आम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतात.
पाऊस कमी आला का?
खरंच चांगलं वाटलं इथे येऊन. आणि ज्या लोकांचे अटेंडन्स सवाल मी परत एकदा सांगतो की त्या महिन्याचे अटेंडन्स सवाल हे दोन दिवसाच्या आतमध्ये सबमिट करायचे नेक्स्ट मंथ मध्ये. तीन तारीख झाली टॅब बंद, याच दृष्टिकोनातून कामं होणार.
आता ते पहिले म्हणजे अजूनही या मै जर जुलैचं बघितलं तर अजूनही अटेंडन्स अहवाल सबमिट नाहीत.
हा अं, नाही ते झाले सगळं लाईव्ह चालू आहे.
किती तारीख आहे आजची? वीस. पूर्ण ऑगस्ट संपत आलाय.
आता मी
मग हे दोन महिन्याचं एवढा वेळ लागतो कसा? तुम्ही जर खरंच कर्तव्य दक्ष आहे तर मग तुमच्या स्वतःचं वेतन त्याच्यासाठी तुम्ही अटेंडन्स अहवाल देऊ शकत नाही म्हणजे तुम्ही कामावर जात नाही, असा विषय आहे त्यांचा. आणि हे हे सगळं
हा
बरोबर.
काढायसाठी आणि त्यांना फुल कॉन्फिडन्स आहे आपलं की हे पुढे काहीतरी होतील, त्याच्यामुळे एक एक गोष्ट बारकाईनं ते छानून छानून काढतात की एकदाच असं सिस्टम बनवायची की हे तुम्हाला शेवटपर्यंत कामात येईल. त्या तसं त्यांचं काम चालू आहे आणि तिथेही पण पॉझिटिव्ह भेटलो, तिथेही पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. लवकरच आपल्या प्रत्येक आस्थापनेला सहाय्यक आयुक्त भेट देतील. सहाय्यक आयुक्त नसतील, त्यांचे काही नेमलेले लोक असतील ते येऊन भेट देतील आणि हे सर्व या पंधरा दिवसाच्या आत होईल. आणि एक तो टॅब बंद म्हणजे चालू करायचा जो प्रश्न होता तो मार्गी लागेल आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्यांचे पेमेंट खात्यात येतील या उद्देशाने आपल्याला सांगितलं त्यांनी.
अ, पवन सर, आता तुमचा पुढचं पुढचं कसं राहणार आहे?
आणि त्याच्यात
म्हणजे तुम्ही आता निघणार आहात का अकोल्याच्या दिशेने?
हा आता कसं आहे, दोन दिवस झाले परेशानी आहे.
हो सांगितलं सगळं सांगतो
लगेच आता एक बाबांसोबत चहा नाश्ता करू आणि आपण आमच्या मार्गाने निघतो.
बरं.
आता कुठे पण घ्यायचं आता
कारण आता कसं इथलं काम संपलं पण जिल्हा लेवलला अजून काम आहेत.
तुम्ही बस स्टँडवर
ते कामावर त्यांनाही सुद्धा हे आदेश त्यांनी पोहोचवायच्या आधी आम्ही जाऊन पोहोचवतो की असे असे तुम्हाला आदेश येतील आणि ते आदेश आल्या आल्या तात्काळमध्ये काम चालू करून लवकरात लवकर आमचे विद्यावेतन आमच्या खात्यात आले पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तसंच इथून सहाय्यक आयुक्ताला फोन लावला, सांगितलं की अशा अशा पद्धतीने येणार, म्हणजे सर हे तुम्ही जास्तच ऍडव्हान्स करून राहिले, काही गोष्टी आम्हाला माहीत व्हायच्या आधी तुम्हाला माहीत होतात आणि तुम्ही आम्हाला फोन करून सांगता म्हणे की असं असं एक लेटर येणार. ते आला होता ना सर तो जी आर, त्याचंही पण पहिले असं सांगितलं होतं की
हो, पाच वर्ष.
त्यामध्ये मी गाडी पेमेंट पाठवून
तीन दिवसात हे झालं पाहिजे, तर त्यांना तो संध्याकाळी भेटला. आपण त्यांना दुपारीच फोन लावून सांगितलं होतं तीन तारखेला. याच्या पुढे असेच कामं होतील. आणि आता पुढे ही योजना खरं कार्यान्वित म्हणजे या प्रशिक्षणातून काय करता येईल हे आता चालू झालंय आपलं. म्हणजे आतापर्यंत जे होतं ना की ते करतील आम्ही करू, तो उद्देशच नाही.
हो.
आता इथंच सगळं होईल. सगळे चाब्या आपल्या हातात घेतल्यात, काही टेन्शन नाही आता.
बरोबर. अ, बाकी मस्त.
बाकीचं
तुम्ही थोडीशी काळजी घ्या, आधी जेवण वगैरे करा.
नाही करतो. डोकं दुखायला लागलं पूर्ण गोल असं तर काय सांग. विशेष म्हणजे बाबांचा फोन अकराला आला की सर निघावं लागते.
मी मी
गाडीवाल्याला फोन केला तेवढ्याच नाईटला की तू चल. गाडीवाल्याकडे गाडी तो जवळपास चाळीस पन्नास किलोमीटर लांब, त्याला बोलवून भागवत कबाडीच्या घरी गेलो, भाऊचा मोबाईल बंद.
तीन वाजता लोकांना उठवलंय आणि त्याच्या घरी जाऊन त्याला उठवून आणलं झोपेतून की चल बाबांनी बोलावलं जायचंय.
बरोबर.
अशा परिस्थितीत इथं पोहोचलो ना, एवढा भयान भयानक पाऊस सर, मुंबईमधला पाऊस मी आजपर्यंत गावाकडे बघितलाच नाही एवढा. आणि जे आता वाशिममध्ये ढ- ढगफुटी झाली ना, बस सेम त्याच कंडिशनला त्या मरीन ड्राईव्हच्या भिंतीवरून पाणी आतमध्ये आलं समुद्राचं.
अकोला.
अच्छा. हो.
एवढं भयानक परिस्थिती होती.
नाही आता कसं म्हणणं आहे ते कसं आपलं पूर्वज होते त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. खूप जे आपले ग्रंथ वगैरे आहेत
हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की ज्या-ज्या वेळेला व्यक्तीचं डोकं दुखते त्यावेळेला ते आपली काळजी घेणारं कोणतरी पाहिजे. तर त्याच्यामुळे ते आता तुम्ही बघा आता काहीतरी.
गाडी मागे.
काय होईल ना, त्यासाठी सांगितलं की लग्न करणार नाही, ह्याच्यातच सगळं आयुष्य गमवायचं आपल्याला.
<chuckles> नाही, नाही आता लग्न होऊन जाऊ द्या. कबाडी साहेब तुम्हाला सांगतो मी.
बोला सर.
शा शादी का लड्डू खाके पछताए, बिना खाए भी पछताए, तो इसलिए कि खाकर पछताए.
नहीं नहीं, खाना तो पड़ेगा ही सर, खाना ही तो पड़ेगा ही शादी का लड्डू.
हे बघा, सूर्यफूल खातायत.
शादी का लड्डू तो खाना ही पड़ेगा ना सर. शादी शादी के वास्ते तो सब चालू है.
तेही संपलं.
संपलं सर हे.
कड्डी पण संपल्या बाबाच्या. पवन पवन सर चालवतात, पवन सर चालवतात बाबांसोबत वारसा.
प्रधान साहेबा प्रधान साहेबांचं झालं?
काय काय साहेब, आम्ही घेतो लग्न करून.
अच्छा.
हो ना
त्यांच्याकडे
प्रधान साहेबांचं झालं का?
हा बोला साहेब.
प्रधान प्रधान साहेब तुमच्या घरचे प्रधानमंत्र्यांनी फोन केला असेल ना तुम्हाला?
फोन नाही केला घरच्या लोकांनी. बाबासोबत आ म्हणा, तुम्ही तिकडेच राहा म्हणत होते, पण घेतल्याशिवाय येऊ नका.
<laughs>
माझ्या घरचे म्हणत होते. <chuckles> डायरेक्ट. हा हा साहेब.
गाणं गाणं म्हणत असता का तुम्ही?
हम्म.
बाबा.
एक मिनिट, बाबा बोलतो म्हणतात. एक मिनिट.
हां.
सर, हे काय पाळ्या बघा सध्या.
<chuckles>
वाह! फूल फूल है सूर्यफूल का, इसे गुलाब का मत समझना.
सर.
आणि काय तर बाबा अडीचशे घेऊन तुम्ही काय करताय?
अडीचशे घेऊन काय करता?
अडीचशे घेऊन काय करताय?
सदस्य नोंदणीचे.
अडीचशे मी घेत नाही
<laughs>
इथूनच आम्हाला बोलावं लागतं.
म्हणलं का?
हा, कोणी पाचशे घेत आहे, कोणी अडीचशे घेत आहे, कोणी हजार घेत
इथूनच पलटावं लागते. हॅलो.
कोण कोण घेत आहे? मी मला रुपये दिले नाही कोणी महाराज.
हा.
बा बा बालाजी दुयेवार यांची कमेंट आहे, देवरे साहेब नाराज झाले.
ये सरळ पनवेल.
पनवेल बघ ना, पनवेल. हॅलो,
हो.
आहे. चाळीस लाख घेतले.
चुकीचं काहीतरी माहिती नका सांगू म्हणून. आपल्याला हा लढा जिंकायचा आहे. पैसे मला द्यायचे नाहीत, फक्त लिस्ट मात्र कंपल्सरी द्यायचे.
बरं.
पैसे तुमच्याकडे ठेवा, जेव्हा मी सांगेन ना तेव्हा पैसे काढा. तेव्हा प्रशिक्षण पैसे दिले नाहीत मला म्हणायची गरज नाही. तुम्ही तुम्ही अगोदर तयार असणार, पण धोका देऊ नका.
बरोबर.
हा ना.
नाहीतर तुम्ही रात्रीच्या पळून जाशील सोडून.
हो,
थांबा.
बाकी
चालेल बाबा मग. चालेल.
चांगल्या बातमी घेऊन आपण चाललोय. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लढा उभा करायला लागेल. पण एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहेत, त्यात मला शंका नाही. पुढलं जे निर्णय होईल त्याची लवकर वाट बघा. धन्यवाद. जय बागडे.